आता बापाले माग म्हणा, माझ्या एक पोरगी सवाल गेलं तर 2600 खर्चाला पाठव.
ए,
नाही नाही, बापाला पण मी काळी पोरगी सवाले गेलो होतो ना, पैसे पाठवले.
शिव्या नको देऊ लावडे.
पण एक गोष्ट आहे बाई.
ए, एवढं माहिती
तिला तर नाही रे बा आम्ही.
कोण आहे ते?
चालू
I got the triple elimination medal.
कौशा माईक बंद चालू कर.
Won my last match.
ए चमन आय शिव्या नको देऊ रे.
लावला काय तर मग.
ए,
शिव्या नको देऊ म्हटलं ना रे, लावडो समजून आला ना तुम्हाला. अरे अरे लावडो, अरे शिव्या नको देऊ.
शिव्या नको देऊ रे. ए
अरे लपरा रे ती.
चम शिव्या ए.
माझ्यासोबत असं केलं आणि नाही नाही.
ए हेलिकॉप्टर बंद कर रे.
हेलिकॉप्टर कौशा कौशा.
हेलिकॉप्टर बंद कर रे. स्कर्ट कोण घातला रे डीपी न? हा हाय बघ काय सेक्सी दिसू राहिले पुरी गंगा जमुना.
अरे एवढे गंदे मिले हे.
अरे बापरे,
अरे माझं
खोकला आला मला डायरेक्ट.
अबे ते आता उद्या तुला पैसे मागते मी, मला सवलतीचे पैसे
शिव्या, अरे शिव्या नको देऊ ना रे कौशा. शिव्या.
Sorry sorry.
सभ्यवाली आहे ना आपली लवडा
अरे लावडा शिव्या नको देऊ ना रे.
चमन
लावडा शिव्या नको देऊ ना रे, काय
स्ट्रीम आहे का? अरे स्ट्रीम आहे का?
मग काय तर लवडा तू शिव्या देऊ राहिला चमन.
हो ना.
जा रे लावडा तिकडे जाऊन रंडी रोन कर.
हा असं हा, हा, आपला भाऊ कसा बोलला, आपला भाऊ कसा बोलला. ए, बोल कौशा, हाण त्याले हाण एक दे त्याच्या पॅराशूट तोंडावर मार त्याले.
अबे आता रूमवरच येते ना ते, बाहेर जायचं काम नाही.
अबे दा तो एक पोरगी जाऊन आला.
अरे यार.
तो आता
गळ्यात लटकती ती.
अबे तिला बुल्ल्यावर लटको तुझ्या तिकडं.
जाऊन पाहिलं नाही किती दिवस राहते.
आधी दुनिया.
अबे त्याच्यावर माहिती आहे का आता हलव ते बाळ हातात घे आणि ते मांडीला लाव, मग ते लव बाईट जाते.
किती दिवस राहतात?
अबे अबे चौघ घुसाय छिनालच्यावर.
अरे इथं लहान गतीला गाडी त्या गाडीत बसा डायरेक्ट.
अरे इकडे, गाडी.
मरण आहे इथंच, मरण आहे आपलं.
लाईट नाही ना कंपनीत, लाईटच लाईट असते.
अरे ते लवकर उतरले. बस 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 तरी बस बस त्याच्या
तो बसला.
हा, निघ, अबे हा, अबे हा, निघ.
बस बस डायरेक्ट.
अबे लवकर लवकर इकडे, अबे लवकर ये.
आलो आलो थांब. अबे काहीच नाही ना लवडा इथं घ्याले. थांब थांब थांब, मार त्याले, मार मार मार. अबे दरवाजा छी दरवाजा कोण नाही उचलला मायल सवय आहे ना.
अबे किती दिसून राहिला कौशल.
ओ त्याले पकड पकड, इकडे आण, इकडे आण. इकडे आण दा त्याला, इकडे आण.
इकडं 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 मला गन भेटली.
आण आण इकडे. सही रे. च्या गांडी.
हा, ना, ना, ना.
पर खरं पुरं खलास कर, पुरा स्कॉट खलास कर. एक इथं लपेल आहे.
हे इथं एक आहे.
एक इथं. चल चूतिए लंड, तेरी माँ को चोदू आधे रात को लौंडीचे. गाडी आली मागून मागून.
गाडी आली.
पयाली पयाली पयाली. ओ एक इथं आहे रे हा.
पाळला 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 पाळला.
एक इथं होता.
सायर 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 रोहित सायर.
इथं होता एक जण. इथचाही मेला. सही रे, एक नंबर.
बसा.
एक ते गाडी आणली ना आपण. एक घेणं कौशा, एक जणाला घेणं रे.
अबे थांब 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 थांब.
सही रे, सही रे. एक नंबर.
पाय ना तो भाडवा. बॉट मारायच्या नादात.
तो इथं पुढे गेला. पुढे आहे, पुढे गेला, पुढे गेला, पुढे गेला.
तो ammo बाहेर कर कोणाला पाचचा.
चम्मा नको धरू, लावला नको लावला गेला, कसं कसं सात साडे एक बोलला.
सच्चा सच्चा.
हे 502 502 गांडशी दोन गांडशी
सच्चा,
माझ्याकडे आता घेतो मी 36.
दोन. हे लवडा लवडा लसूण अद्रक सांबार. चला चला बरं, चला बरं.
हे गाडी घे, हे गाडी घे.
कोणती?
पेट्रोल संपलं. अरे लावडा, अरे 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 अरे.
चल चल रे दा. कौशल घे, चल बस रे.
बस रे, बस रे, बस रे.
सही रे. अरे बस ना आता, ती सोडत नाहीस. चल.
चला.
चाल चाल चाल.
चाल बरं लवकर. एक स्कॉट गेला आपल्या पुढे, एक स्कॉट पुढे गेला आपल्या. एक स्कॉट पुढे जाऊन तिथं बसेल आहे आपल्या वाटताय.
तुम्ही LIC ला.
LICच्या गांडीत डे.
इथून खालून ना.
हॅलो, अबे कौशा ऑफलाईन गेला ना रे.
अबे नाही जाते अबे ते नोटिफिकेशन हे केलं.
ते गेलं की डायरेक्ट ऑफ जाते का डायरेक्ट?
नोटिफिकेशन बार बी हा ना, छिनाला ना आयफोन.
अरे यार.
म्हणजे दाखवते तो ऑफ जात नाही, पण ते दाखवते.
ऐकलं का राज? राज तुझ्या ढुंगणाला खास.
नाही भाई, माझा आयफोन नाही तसा, माझा आयफोन लय खास आहे.
अबे आयफोनच तसा आहे.
कांचनची स्टोरी पाहिजे किती खास टाकली पाहिजे ना.
आयफोनची नसलच तशी आहे.
आयफोनचं म्हणणं आहे प्रीमियम असतो, प्रीमियम राय. चायना धंदे नको करू.
बापा बापा बापा.
इथं घे, इथं.
दा पहिल्यांदा वापरू राहिला तो आयफोन म्हणून ते तसं आहे.
अरे यार.
गाडीतला घाम काढून नाही पैसे भरणार.
अरे रे.
दुसऱ्यांदा गांडीतला घाम काढला म्हटलं.
हागलो म्हटलं डायरेक्ट गांडीत.
पहिला पहिला कांडा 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 धारवला ना भाई, कांडा कांडा नाही गेला ना.
पहिले तुम्ही तिथंच होते का 4 वाजता?
हा, तिथंच होतो दा आम्ही 4 वाजता.
कौशा?
तू भेट दिसला आम्हाला.
तिथंच होतो, तिथंच होतो.
लांब आहे ना?
दिसला होता तू त्या काळी सोबत.
कोणाले?
अरे.
मले.
म्हणजे?
त्या मायची गांड काय पाहिजे काय तुला ते सांग.
लांबे रे, 4 वाजता तुम्ही पण फोन केला.
लांबी रुंदी सगळं घेते दातू.
माझ्यासोबत नव्हतं ना रे बा.
मग?
कौशा, लांबी रुंदी सगळं घेते दा.
त्याला फोन लावून विचार ना शिनालचं, मला काय माहित रे.
लांबी रुंदी.
शिनालचं खरकटा गांडीचा म्हटलं, पण जाऊन आला पोरगी.
रोशा का
रोशाच कोण आलता? रोशा आलता का रूमवर?
हा?
अरे यार.
रोशा रूमवर आलता?
काय माहित, मला फोन आता उचलला नाही.
लांबी रुंदी सगळं सगळं घेतलं म्हणा. अरे यार, डेंजरस आहेत भाव. अबे, इथं तर आपण
आता हे बघ, तुझी कोणती शिफ्ट उद्या शिरीषा? हा? मग चुपचाप बिना रंडी रोनी करत झोपून जाता. दिमाग खाल्लं की मायच आहे. आला न जाऊन झोप आता चुपचाप.
अरे यार.
बापची गांड आणि नीचे बॉल रे कौशा.
अरे अरे.
याच्या गांडीचं नाव.
अरे.
मग मी तुला तेच म्हणून राहिलो चामण्याची स्टोरी.
याले लय दिवसावर भेटली का काय आ?
नाही, आता दुसरी गोष्टी पाहू राहिला तो.
अरे बेटा रे.
आताच जाऊन आला ते चमनी.
अरे आत्ताच जाऊन आला ते, नवीन नवीन कंड आहे आता तो, थोडा वेळ चालू राहतो.
ते
म्हणजे पहिल्यांदा व्हर्जिनिटी केली काय दाना क्लोज?
नाही, याच्या आधी त्याचा रेप झालता.
बाप भाई.
पोरीनं त्याला झोपलं होतं त्याच्यावर.
अरे अरे, अबे हा पंडित आहे काय?
काय काय?
ही स्टोरी.
हा.
गांड्यात लाईक केली.
मग आता?
टीम बदला.
अरे ए बाय, तू म्हणतो राज बीप नको करत हो.
कोण आहे?
हे बीप करा लागते ना, हे नाही टाकता येत ना. हा? कावळा उड, चिमणी उड.
लवळा उड.
हे नाही टाकता येत ना.
अबे त्याले विचार.
20 वर्षाची आहे ती.
कोण?
ती पटवलेली त्यानं.
अरे बाप.
आणि तो किती वर्षाचा आहे भाई? मग?
अबे कोण कोण?
हार्दिक पांड्या.
अबे यार, हे रे.
शिनालच्या त्याच्याजवळ पैसा आहे, तुम्ही नंगे लवडे हो, 25,000 पगार नाही तुम्हाला. गोष्टी हार्दिक पांड्याच्या करू राहिले, झोपा चुपचाप.
हार्दिक पांड्या ना.
हे लहान पोरगी नसते पटवायला.
काय?
नवीन डाव नाही पाहिली का त्याची?
सारखं होते मग.
अरे यार, डेंजर आहे रे बाबा.
अबे राजा, तुला माहित आहे का भाई? राजा.
काय? हा.
अबे हा गेलता पोरी सोबत येले आला तिच्यासोबत भोकावर, हा तिले वेळ सोडून चालला आलता म्हटलं.
अबे भेंचोद, आम्ही आगे
आणि खाली येऊन मला फोन लावते, भाई तिला सोडून चालला आलो म्हणजे.
अबे अबे हा मॅट आहे का रे छिनाचा?
मग मी शिव्या दिला, म्हटलं त्या मायले झो वापस जाय म्हटलं पाहिजे.
लावडा म्हणा चमण्या.
मग वापस गेला पाहिजे.
त्याला म्हणा लावडा म्हणा, बायकोचा गेम मारशील तर बुडाला विचारून मारतो म्हणा.
लावडा म्हणजे एवढा डेंजर आहे भाई, पळून आला नंतर डायरेक्ट तिला सोडून.
अरे चोत म्हणा, हलक्या बुद्धीचा असं का?
ट्रान्झॅक्शन मध्ये झालं त्याचं. त्या ट्रान्झॅक्शन मध्ये झालं ना.
अरे यार, भरले तिनं भाई, चांगला आहे ना मग तिले. भाई आता ते झालं ना.
ओय, गाडी आली रे इकून.
आता मी रिक्वेस्ट टाकतो तिले.
ओय, इकून गाडी आली रे.
चल रे, चल रे, चल रे, चल रे.
इकून गाडी आली रे.
पटकन चल.
नाही भाई, मग जाऊ दे.
लावडा गाडी.
आली रे सहा जण.
एक नॉक केला, एक नॉक केला. लवकर ये, लवकर ये, लवकर ये इकडे.
पुरा पुरा
एक नॉक केला, एक नॉक केला.
अबे तिघ आहेत ते त्यातले.
रे पटकन.
त्याला मारलं मी एकाले.
रे पटकन.
अबे लो.
अबे
ते एकाले मारलं मी, एकाले मारला.
मा किल घ्या रे वा मा.
इकडे, इकडे आहे, एक जण इकडे आहे, इकडे आहे.
कशा अंदर.
Marked a location.
इकडे आहे, एक जण इकडे आहे.
बाहेर बाहेर बाहेर, तिथे मी मेलो तिथे.
ओ, इकून आहे, इकून आहे हा. हाय कोण? कौशल मेला का? बाहेरच्या साईड नाही त्या. बाहेरच्या साईड नाही.
ए, खाली आले, खाली आले.
भाई तिला मॅसेज टाक ना पोची काय भाई, मा किल तर गया. अबे यार, मा किल तर गेला लावडा.
ओ, इथे एक नॉक केला, एक नॉक केला, एक नॉक केला. लवकर रोशन, जा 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 लवकर.
झाले ना, तीन नॉक झाले ना, म्हणजे मेले ना छिनालचे.
मेले, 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 मेले. एक इथं मेला, एक इथं मेला.
भाई रिकॉल दे ना आतून.
हा मेला, इथं मेला, मेला, मेला. ओके ओके, तिन्ही मारले ता भावानं, ता भावानं तिन्ही मारले ना गचकन गप्पा गप बिलकुल. याच्या एक्स्ट्रा मॅग आहे रे दा, घे.
रिकॉल दे.
Marked an enemy's death crate.
खायचं काय?
तुला कुठे देऊ रिकॉल? अच्छा, तिथं सेंटर.
अबे ते मधातून दे ना.
तो गेला ना, हा गेला ना.
एक्स्ट्रा मॅग काय झालं एक्स्ट्रा?
इकडे आहे, इकडे खाली त्या पायऱ्यावर.
गेला ना भाडव्या.
Marked a
पायऱ्यावर आहे, पायऱ्यावर. ओ मा, याच्या गन पाहिला. अबे, याच्या गन किती खास होती रे बाई. वा. ओ, एक पोट्टा आहे, एक पोट्टा आहे.
लावडा माझी नका चोरू रे.
त्याच्या डायरेक्ट आला ना उरावर तो बापा. च्या ढुंगीत पुंगी टाको.
बॉट होता बॉट.
अभि या पोट्ट्याची पेटी पाहिजे किती खास होती.
अबे चमनाने माई बेटे.
बापरे बाप.
खरंच नेट कोण टाकला रे?
अभि तुही होती का? अबे मला वाटलं त्या पोट्ट्याची होती.
नाही माहित आहे, नाही हे माहित आहे. हा एक नंबर तुकडा बाप. माई MG3 कोणा घेतली चमना?
ते नाही, त्या पोट्ट्याची पेटी लुटली रे बा. हे घे.
हे माई होती
काय
I got supplies.
MG3.
MG3 भेटलीच नाही मला.
जाऊ दे, ठेव ठेव ठेव, जाऊ दे. मग कोणा घेतली?
MG कोणती आहे ना? MG gun कशी असते मला माहिती नाही बा.
हा पाय ना तो पाया.
MG माझ्या यूजही नाही. गोरजा यूज केले बा फक्त.
ए जवळ आहे, जवळ आहे.
पाय तो पयाला पयाला तो डायरेक्ट तो पयाला
गोरजा यूज केले ना फक्त. गोरजा. अबे
नाही रे,
डायरेक्ट खाल्यावर तो
मी पयाल नाही, झोन मध्ये जाल म्हणून
माझ्याजवळ नाही आहे
घेतलं घेतलं.
झोन मध्ये पयालो कुठे मी झोन मध्ये. हे पाय हा भाऊ आला, ये इकडे,
<laughs> हो का?
काय कोण भेटते पण आपला
ये इकडे ये. मी पयाल. अबे मला माहिती नाही MG कोणती गन आहे ते.
जो जो गाडीत नाही बशीन तो छक्का.
विकास नाही राहिला.
आमना
अवळा मी झोन मध्ये
जो
लावड्या इथं स्कोप
इकडे ये तू, चमनको
गाडीत नाही बशीन तो छक्का.
स्कोप नाही घेतला ना, माझा स्कोप बी गायब केला ना.
धरू. अवळा पहिली इकडे ये, गाडीत नाही बशीन तो. चमना झोन मध्ये वापिस बोलावर मरायले. थांब लवडा.
जो जो झाडून जाईन तो छक्का.
हा एक चमन्या बसलो लवडा नको धरू, चमनक धरू.
जो जो झाडून जाईन तो छक्का.
तुझ्या ढुंगीत हात घालू अरे राज.
लावडा काहीच लूट नाही ठेवली माझी, पूर्ण गायब केली ना त्याका.
अभि मला वाटलं त्या पोट्टेची आहे का, आणि त्या पोट्टेची होती ना ते मरे. अबे यार.
लावडा स्कोप पासून तर सारं गायब केलं म्हटलं त्यानं, काहीच नाही ठेवलं.
चमन.
अबे लवड सरकी चालणार चमने रे. अबे
जो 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 शिवाय देईन तो छक्का. जो जो शिवाय देईन तो छक्का.
चमन डेंगणं गुल्ला लसण अद्रक सांबार,
<laughs>
<laughs>
त्याच्याशिवाय तर दिवस चालणार लवडे. चमन माया आला ना तू, झोन आला ना अमरावतीहून, झोन आला ना तू, मुका बस मग सांगते का बाय.
अबे त्या मायल जो मोबाईल कुठं रे मा?
अवश्य आई आला झोन म्हटलं, माहिती आहे का तुले?
हो माहित आहे ना.
झोना मांडी करून आला का तो कोण?
मस्त पैसे दिले त्या ओळीसाठी.
अरे यार जाऊना मांडी, आई आला जाऊना मांडी करून मांडी.
या गावाडे कुठे
बे, तिकडे Flare उडले रे, फ्लेअर.
Watch out.
कुठे आहे? सांग ना
चल घे घे
गाडी
प्लेअरवर.
घे चालायचं.
लागेल.
गाडी आहे.
इकडे बॉम्ब टाकला रे.
ए, इथं नेट नेट.
पोट्टे पोट्टे.
अबे थांब
हा, पोट्टे ओपन मध्ये
नेट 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 नेट.
थांब थांब, अबे थांबू नको, थांबू नको.
पळ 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 पळ.
अबे चमण्या झिगझॅग करणं लवड्या.
थांबू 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 नको, थांबू नको.
चमण्या निरा
दोन घे, दोन घे.
त्या बापान थांबवलं होतं का ओपन मध्ये लवडा?
निरा निशान घेऊन होते ना लवडे. अबे यार हा गाडी आले, गाडी चालता नाही रे लवडा.
पटकन सरक रे सरक, मी चालवतो.
अबे हा चमना कशी गाडी. अबे हा लवडा या टावरवर गे रे लवडे.
सडक माय.
अबे या टावरवर घे रे लव. अबे यार या चमने गाडी कसं चालवत रे हा लवडा. या टावरवर घे. अबे कुकडे पाय, हा पाय दल कुठे घेऊन राहिला चमन धरायले.
माय.
का माहित बावा, माझं हे आहे ना रे बा, शिल्ड आहे.
मला एक स्कोप द्या ना, मला स्कोप द्या ना, मला स्कोप.
कोणता पाहिजे तुला स्कोप? माझं हे आहे, रेड डॉट आहे.
तो सोडून ते थ्रीच्या वर, ते तीनच्या वर ना चार ते.
3.
काय आलं इथं गाडी आली.
Watch out!
कुठं गाडी आली?
ना चार ते.
Watch out!
चार म्हणजे चार नाही बा, मी चार दोन यूज करेल आहे फक्त. चार कोणता आहे?
हो.
पाहिजे कौशल.
इथं हे फुटला, इथं नेट फुटला.
कुठं नेट फुटला? ओय झाडू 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 झाडूचा भाऊ
हो, झाडू झाडू आला.
कौशा थांब थांब कौशा थांब, होल्ड कर होल्ड कर.
झाडू.
दिसू नको दिसू नको, घरावर पडतोय.
ओय पुढे नको जाऊ, पुढे नको जाऊ, पुढे नका जाऊ. हा
नाही, इथंच थांबलो.
तो उतरला उतरला.
फक्त मरू नका, चौघी जण राहा.
उतरला इथं.
अबे इथला इथला रिकल कुठं आहे?
कुठं उतरला माग कर ना.
इथे एक.
Watch out! Watch out!
अबे हा इकडे
आला आला आला.
हा हा हा.
आला. अ जवळच आला.
खाली आला.
सही रे सही रे सही रे सही रे. एक नंबर एक नंबर एक नंबर. ते टाक रे. एक नंबर एक नंबर.
Marked a location.
कुठं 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 कुठे?
इथं आला, ब्रोकन वगैरे आला.
कौशा इथं.
अबे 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 रोहित दा, रोहित दा थांब.
अबे अबे, पाळलं मला ना.
तिकडल्या रूम मध्ये जा, इकडल्या
Marked a location.
इकडल्या रूम मध्ये जा. थांब थांब, इथंच थांब.
शेल्फ करू काय?
काही नको करू सेल्फ, थांब.
आहे ना दोन.
होते हे थांब. शेप हो शेप हो शेप हो पहिले शेप हो शेप हो शेप हो.
कौशा मिनी जातो.
थांब ना, थांब ना, माझ्याकडे ना. ते पोट्ट्याची पेटी कुठं आहे? इथं मारलेलं वर आहे का?
हा पोट्टा कुठे आहे रे?
इथं मी तो मारला तो. ब्रोकन वगैरे आहे.
मी नाही घेतलं मी.
अरे याच्या मायले अबे याचे किती सडेल स्प्रे आहे रे या
खाली आहे तो, खाली आहे खाली.
अबे भाई.
दलिंदर झवनीच्या. याच्या गांडी डेंग टाकू घोड्याचं छिन्नालच्याच्या शमनीचा.
हा, त्याला मार त्याला मार, हा आला.
अबे हा इकून आला, इकून आला, अ इकून आला रे.
Marked a location.
अबे अय हा इथं आला रे.
घरात.
छिन्नालचा आमच्याजवळ येऊ राहिला तू या मायले सव छिन्नालच्या उभ्यानं घोड्यानं बांधून सौद मायले छिन्नालचा इकडे येऊ राहिलं बाप्पा, उडून येऊ राहिलं उडून.
शाळ्या. हा हल्लो का हल्लो का हल्लो का?
दलिंदर सवनीच सवनीच्या सवनी पैदाईस
दोन गेले त्याचे.
उडून आलता दलिंदर सोदीचा. शिल्ड कशी आहे भाऊ?
तो इथं शिल्ड घेऊन येऊ राहिला, Shield घेऊन येऊ राहिला.
Watch out!
ओय इथं सिक्सेस आहे रे इथं. ए कौशा सिक्सेस पाहिजे ना तुले? ये इथं.
शिल्ड घेऊन आला रे.
Marked an enemy's death crate.
थांब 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 ना, जाऊ नको जाऊ नको पुढे जाऊ नको. शिल्ड कुठं घेऊन आला?
Watch out!
कौशाला मार कौशाला मार.
थांब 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 थांब. कुठे कुठे कुठे? याच्या मांगा एक जण. हा सही रे सही रे सही रे.
Marked a location.
ये बड़ी अच्छी बात की आपने. एक नंबर रे भाई, एक नंबर रे.
हे इथं स्मोक झाला.
अ तुले सिक्सेस पाहिजे ना?
या मायचा बिया.
याच्यात आहे रे सिक्सेस, घे रे. मॅच घेतला जाऊ दे. तुला फोरेक्स पाहिजे ना?
थांब ना थांब ना थांब ना, इथं स्मोक.
तुला फोरेक्स पाहिजे ना?
थांब ना, थांब ना, थांब ना, माझ्याकडे काही.
यूज करू की हे यूज करू?
Watch out!
अरे पळाला तो, पळाला पळाला, अंदर पळाला.
Help!
अबे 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 अबे,
अबे लावडा, नाही नाही नाही.
सेप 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 सेप.
थांब थांब.
सेप, गाडी मागं आलो मी. लवकर आला लागते पण.
तो
स्मोक टाकला ना, स्मोक
लवकर आला.
इकडून फायर द्या, फायर द्या, फायर.
टाकला, स्मोक टाकला. थांब तुझ्याजवळ.
थांब थांब, आलो
फायर देत राहा, फायर देत राहा इकडून.
थांब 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 थांब. ए, इकडे फायर देत राह,
आलो आलो मी, आलो मी घेऊन सांगतो.
इकडे फायर देत राहा फक्त. तिच्या मायले सगळे चिंगालचे.
अबे.
होय.
कुठे कुठे कुठे?
अबे, चक्क्याच्या मागे आहे राजा, राजा चक्क्याच्या मागे.
अबे मला 6 7च्या ॲमो पाहिजे. 7च्या ॲमो आहेत का कोणाजवळ?
I got supplies.
कोणत्या डेटमध्ये आहे का बे? कोणत्या क्रेटमध्ये?
थांब थांब, माझ्याजवळ आहेत.
माझं फक्त 100. सही रे रोहित दा.
अबे, एक नंबर
गाडी
अरे एक
दा.
पळणार आहे.
नंबर रे एक. ओय, कोणतरी
ऑल डेड, ऑल डेड.
गेले का?
आला, कोणतरी आला वाटते.
डेड आहे का? डेड आहे का सर्व?
हा, इकडला कुठे आहे रे?
माझं
मेले का सगळे?
नाही, आपला गाडी आहे.
Marked a location.
असं तुमचा आवाज
हो, मारला.
हा हा.
मारला ना चा. ये बार ये म्हण. अरे सही रे, एक नंबर रे.
ऑल डेड रे दा.
ये बार लपकरे वाल्यांची गर मध्ये सेवनच्या गोळ्या द्या फक्त.
इथं नाहीये.
तू जाय तिथं, 4x आहे या घरात नाही होय लवकर.
Marked a location.
तुला मोठा स्कोप पाहिजे ना?
हा, जातो.
I got supplies.
थांब ना, मला घेऊ दे ना त्याच्यातून गोळ्या. हा घेऊ राहिला ढोळा सारखा बाया. ढोळा गोळ्या नाही ठेवला. सेवनच्या गोळ्या देईन चमना मला रे. तो लवळा राज.
माझ्याजवळ थांब ना.
अरे राज देणे रे राज.
आवाज.
राज तुझ्या ढुंगणाला खास देणे रे मला सेवनच्या गोळ्या.
नाही ना, थांब. हे याच्यात आहे, सुरता सुरता इकडे हे इकडे.
कुठे आहे माकर?
Marked an enemy's death crate.
हे ही पेटी.
वरचा
हम्म.
दे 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 मला सेवन.
अबे, मला वर चढता नाही येतं ना चमना हो, माझ्या मारते उडायला नाही भेटलं ना.
से
गन कोणतं त्याच्याजवळ?
अबे माझं एवढं काय फुल झालं रे बा. ते गोळे नाही घेते उरायला मला दलिंदर. ओ शिल्ड राहू देऊ का माझं का बलून ठेवू? शिल्ड ठेवतो, शिल्ड नाही ठेवत.
बलून ठेव, बलून ठेव.
बलून ठेवतो, बलून.
शील्ड काय कामी नाही, बलून ठेव.
शिल्ड नाही ठेवत.
शिल्ड शेवटच्या झोनमध्ये काम करू आता.
बे किती गोळ्या भेटल्या रे मायलेस. थांब बाबा,
चला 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 इथं.
चला झोन मध्ये झाला का 300 मीटर. थांब बाबा, हे घेऊ दे मला पहिले.
नाही बे, लावडा झोन बी त्या साईडला बनतो.
फाफा गप खाऊन चाल ना. काय होते? गाडी कुठे आहे आपली गाडी? ही इथं गाडी आहे एक नवीन.
Marked a vehicle.
यार डोळे
एक हात चालता भाऊ गाडी.
मार लावडा हात चालवतो.
हो. नाही रे, नाही रे, नाही रे. या गोष्टीत म्हणाला की हा गाडी सडेल चालवते म्हणून.
हो यार.
जो जो शेवटी मशीन तो छक्का.
100.
हो, अच्चम नको धरू. गोळ्या घेऊ राहिला तुम्ही. जय जय शेवटी बशी. जो जो ड्रायव्हिंग सीटवर राहील तो छक्का. चमन उतरला काय ले?
मी दोन ना.
आता जो शेवटी बशीन.
आता जो शेवटी ए, चमन.
हमारे चालू गाडी उतरीन बरं, मी चालू गाडी उतरीन.
लवडा, उतर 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 ना, चमना आहे गांडीत दम, उतर उतर ना. जो ड्रायव्हिंग सीटवर बसून तो छक्का, तो छक्का एकदम छक्का, एकदम लय डेंजर वाला छक्का.
ड्रायव्हर.
एवढा डेंजर छक्का की बांगड्या गिंगड्या घालून, चड्डी बी कटची घालून, जँग्या टाईप.
अरे.
पण अरे शेमने, यानं कुठे उतरला पाहिजे तो? किती उशिरा उतरला लवडे. अं? पुरे ते गोष्टी अप्लाय गिप्लाय झाल्या तुझ्यावर, मग उतरला.
बस रे.
कुठे झालं तर बस, कुठे बस?
आहे ना, आहे ना,
जा बस ना.
कुठे आहेस तू?
आहे ना माझं.
चल चल बरं, 400 मीटर जावं लागते आपल्याला. त्या काठावर पाहिजा बाबा असतील आपल्या स्वागतासाठी. हा ये.
Watch out!
ओ इथं हे आहे रे रोहित, तिकडे नको जाऊ, तिकडे नको जाऊ. Away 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 away
अ, माय व, नाही झालं, मेलो मी.
Away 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 लवडा.
घरावर आहे, घरावर.
म्हटलं होतं.
घरावर आहे, घरावर.
म्हटलं होतं थांबा रे पोट्टे हो.
भाई, स्मोक टाक ना राजा पुढे एक हिरवा.
ए, स्मोक टाक रे मागावर.
थांब थांब थांब. अबे मागून ये, मागून ये. अरे बा सही रे, वाव. या रावजी मला झवा रावजी, या रावजी मला झवा रावजी, उभी आहो मी खोलून माझी ढुंगणी, तुम्ही या रावजी.
अबे मला रिवाय.
किती चमन काम केलं, किती चमन काम केलं या राजनं.
अरे
कोण रे गाणं म्हणणारा?
हा, आणि काय म्हणते की मी गाडी चालवता येते म्हणले. याले चमन चालवता येते, चमन. याले चमन चालवता येते ना, डेंगणं चालवता येते. काहीच काम नव्हतं ना इकडून जाऊन यायचं.
मारला लावडा.
त्या ब्रिजवरून आलो असतो मस्त, त्या ब्रिजवरून आलो असतो मस्त जाऊन. हा, काहीच काम नव्हतं ना इकडून. पुरे दलिंदर उभे होते ना शिनालचे, पुरे पोझिशन घेऊन होते ना, त्यांना माहित होतं हा राज ढुंगणात टाकीन आणि मग आपल्याला इथून घेऊन येईन.
पाच असिस्ट.
सही रे राज, असंच करायचं राज. राज ते म्हणतात ना, राज तुझ्या ढुंगणाला खास, खरं आहे रे ते, तुझ्या खरंच ढुंगणाला खास आहे. चमन आहे, किती बेकार काम आहे लगा. लय बेकार काम आहे, लय बेकार.